बीडमधल्या अंबाजोगाईमध्ये एका गावात काहीतरी कार्यक्रमानिमित्त सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी तीव्र भोंगे लावले होते. त्यात जवळच पिठाची गिरणी होती, जिचा आवाज एक सेकंदसुद्धा थांबत नव्हता. त्या गिरणीजवळच एक मायग्रेन असणाऱ्या वकील महिलेचं घर होतं. लाऊडस्पीकरसोबत त्या गिरणीच्या आवाजामुळे तिला प्रचंड त्रास व्हायला लागला. त्यामुळे तिने मला त्रास असल्यामुळे घराजवळ तीव्र आवाजात लाऊडस्पीकर लावू नयेत अशी तक्रार केली होती. यासोबतच त्या पिठाच्या गिरणीची कार्यालयीन तक्रार तिने दाखल केली. पण तक्रार करण्याच्या आधी महिलेने त्यांना आवाज कमी करण्याची विनंतीसुद्धा केली होती. मात्र त्या कार्यकर्त्यांनी अरेरावी केली. फक्त या तक्रारीमुळे सरपंचाचा राग अनावर झाला. दुसऱ्या दिवशी सरपंच आणि त्याच्या 10-12 चेल्यांनी त्या वकील महिलेला रस्त्यात अडवलं. तिला शेतात घेऊन गेले आणि त्या 10-12 पुरुषांनी मिळून त्या महिलेला लाठ्या काठ्या आणि पाईपने बेदम मारलं. इतकं मारलं की ती तिथेच बेशुद्ध पडली. तिच्या अंगावर काळे निळे व्रण येईपर्यंत त्या लोकांनी तिला मारलं होतं. पुरुषांच्या घोळक्याने एका महिलेला अशा प्रकारे मारण्याचा हा प्रकार आपल्या maharashtraत घडतोय, हे किती मोठं दुर्दैव म्हणावं. या घटनेमुळे पुन्हा एकदा बीड जिल्हा हायलाईट होतोय. बीडचा खरंच बिहार झालाय का अशा वावड्या उठत आहेत. हे संपूर्ण प्रकरण काय, बीडमध्ये इतकी गुन्हेगारी कशी पसरली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. गेल्या काही महिन्यात राज्यात सर्वात जास्त चर्चा एकाच जिल्ह्याची होत आहे, तो म्हणजे बीड. मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येने संपूर्ण बीडच नाही तर maharashtra हादरलं. यानंतर त्यांच्या अखेरचे काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले होते, ज्यामुळे बीडच्या गुन्हेगारी विश्वाचं नवीन हादरवणारं रूप जगासमोर आलं. याच्याच नंतर walmik karad ला अटक झाली. मंत्री dhananjay munde यांनी राजीनामा दिला. हे सगळं घडल्यानंतर आता आणखी एक शर्मेने मान खाली घालायला लावणारी घटना बीडच्या सनगावमध्ये घडली आहे. अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या ज्ञानेश्वरी अंजान या तरुणीने मायग्रेनचा त्रास असल्यामुळे आपल्या घरासमोरच्या सुरू असलेल्या लाऊडस्पीकरची तक्रार केली. हे लाऊडस्पीकर गावचा सरपंच, त्याचा भाऊ आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे गावातल्याच लोकांनी लावले होते. यावेळी आधी ज्ञानेश्वरी हिने त्या कार्यकर्त्यांना लाऊडस्पीकरचा आवाज कमी करण्याची विनंती केली होती. यासोबतच सरपंचाला फोन करूनही याबाबत सांगितलं होतं. मात्र त्या लोकांनी काही एक ऐकलं नाही. त्यातच तिच्या घराजवळ पिठाची गिरणी होती, त्याचाही आवाज. या सर्वांमुळे अखेर तिने नाईलाजाने कार्यालयीन तक्रार दाखल केली. पोलिसांनाही कळवलं. पोलीस तिथे आले आणि ते लाऊडस्पीकर बंद झाले. यानंतर सरपंच अनंत अंजान, त्याचा भाऊ सुधाकर अंजान, राजकुमार मुंडे, कृष्णा मुंडे, ज्ञानोबा सपकाळ, नवनाथ जाधव, मृत्युंजय अंजान, अंकुश अंजान, सुधीर मुंडे आणि नवनाथ मोरे ही लोकं तिच्या घरी आली. तिच्या आई वडिलांनाही दमदाटी करत जबरदस्ती ज्ञानेश्वरीला त्यांची माफी मागायला लावली. प्रकरण इथेच थंड झालं होतं. मात्र सरपंच आणि बाकीच्यांनी 14 एप्रिलला संध्याकाळी ज्ञानेश्वरीला तिच्या शेताजवळ अडवलं. तिला शेतात घेऊन गेले आणि कसलाही विचार न करता काठ्या आणि पाईपने रक्त साकळेपर्यंत तिला मारलं. ती बेशुद्ध पडली. यानंतर तिला उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारानंतर एकाच दिवसात घरी पाठवण्यात आलं होतं. ज्ञानेश्वरीच्या जखमांचे अनेक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. हे प्रकरण आता राजकीय सुद्धा झालंय.
राज्यभरातल्या अनेक नेत्यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. त्यात सोशल मीडियावरील लोकांचा राग उफाळून वर आलाय. मराठवाड्याचा पट्टा संतांची भूमी म्हणून ओळखला जातो, पण गेल्या काही वर्षात अशा काही गुन्हेगारीच्या घटना घडल्या आहेत ज्यामुळे संतांची भूमी ही माफियांची भूमी म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. बीड तर कष्टकऱ्यांचा जिल्हा, पण अलीकडच्या काळातील हिंसक राजकीय संघर्ष, त्यासाठी पोचलेले गुंड, गुन्हेगारी तरुणांचा वापर, जातीचा अभिमान, वाळू माफियांचा सुळसुळाट, गुंड प्रवृत्तींना मिळणारा राजाश्रय यामुळे बीड जिल्ह्याचं वातावरण बिघडलंय. एकट्या बीडमध्ये गेल्या 5 वर्षात 300पेक्षा जास्त हत्या घडल्यात. 765 हाफ मर्डरच्या केसेस दाखल झालेल्या आहेत. 800पेक्षा जास्त बलात्काराचे प्रकरण समोर आलेत. यामुळे बीडचं एकंदरीत गुन्हेगारीचं गांभीर्य लक्षात येतं. इथे दोन सरपंचांची गोष्ट आहे. एक जो प्रामाणिक होता, जो आपलं गाव सांभाळत होता, त्याची अतिशय निर्घृणपणे हत्या केली जाते. आणि दुसरीकडे एक सरपंच जो महिलेला बेदम मारहाण करतो, तो मात्र मोकाट आहे. फक्त एक केस त्याच्यावर दाखल झालेली आहे. ज्या जिल्ह्यात महिलेला असं घोळका करून अमानुषपणे मारलं जातं, तो जिल्हा खरंच प्रगती करू शकेल का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्थानिक राजकीय नेत्यांपासून मोठमोठ्या नेत्यांनी या प्रकरणी हस्तक्षेप केला पाहिजे. मात्र दुर्दैव म्हणजे त्यांच्याकडेच कित्येक गुंड पोचले जातात. बीडची तुलना सतत बिहारसोबत होत असते, पण ही तुलना यासाठीच होते कारण बिहारसारखेच कायद्याची मोडतोड करणारे गुन्हे तिथे घडत असतात. आता यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस प्रशासन आणि राज्य महिला आयोग काय पाऊल उचलणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.